श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आता मी पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे आणि पोरं झोपले, तुम्हाला दाखवले. परत जाऊन मी लाईट बंद केली, आले किचनमध्ये, सम्राटची दुधाची बाटली धुली गरम पाणी करून आणि मला पण इथं मी चहा घेतलेला आहे गरम करून पिण्यासाठी. आणि आता लागणार आहे मी मॉर्निंगच्या कामाला. तर सगळ्यात अगोदर बाटली धुली, कारण तो उठू शकतो. आणि इथं फ्रीजमधलं दूध काढून आता दूध पण गरम करून ठेवते मी. गरम करून बाटली भरून ठेवते, म्हणजे तो उठला की त्याला पटकन मला देता येते. तर पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि मी समर्थाचं आवरण्यासाठी लवकर उठते. दररोजच उठते, पण शूट करणं मला जमत नव्हतं. तर चला म्हणलं आज माझ्या सगळ्या ताईंना दाखवूया की माझं रुटीन कसं आहे. तर आता मी मोठे डेली ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे माझे दोन्ही बाळ बघत बघत. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मी दोन्ही बाळं आणि माझा छोटासा बिझनेस पण स्वतः हँडल करते. घरातले कामं, ट्युशन, शाळेला सोडायचं, स्टॉपला आणायचं, जायचं, परत सम्राटसोबत रात्रभर जागायचं, हे माझं रुटीन सध्याचं आहे. स्वतःकडे तर लक्ष द्यायला मला वेळच भेटत नाही, पण त्यातूनही थोडासा वेळ काढते मी. तर आता माझं ते आवरून झालं, आता करते मी दुधावरली साय. तर काल गावाकडून दूध आलेलं, 2 भोगण्यामध्ये छानपैकी मस्त तापलं आणि ठेवलं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं जाडसर अशी त्यावरती साय येते. म्हणजे मी एकदा दूध तापवलं की अर्धा किलोच्या आसपास माझी साय निघते, म्हणजे पाव किलोपेक्षा जास्त त्याचं तूप बनतं. तर हे म्हशीचं दूध आहे, तर एका भोगण्यातलं काढलं, तर दुसऱ्या भोगण्यातलं काढते मी. तर खूप जाड अशी साय आलेली आहे. तर बाहेरलं वातावरण मी तुम्हाला दाखवलंच नाही, कारण मी माझे पूर्ण कामं झाल्याशिवाय बाहेरलं दार उघडतच नाही, कारण बाहेर अंधार आहे. तर परत कधीतरी नक्की तुम्हाला मी बाहेरलं पण वातावरण दाखवेन. आता मी चालू केलं डबा बनवायला. तर दूध तापायला ठेवलं आणि डब्याची तयारी. तर समर्थ रात्री मला सांगूनच झोपलेला की मला शेंगाची चटणी पाहिजे. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी त्याला खूप आवडते. तर सोबत मग देणार मी आता चपाती. तर आज मी रात्री सांगितलं त्यामुळे मी बनवली नव्हती, म्हणलं ताजी ताजी चटणी करूया. कधी पण त्याला डब्याला मी ताजी ताजी चटणी करून देते. शिळी चटणी आपण बनवून ठेवलेली तेवढी चवीला लागत नाही, त्यामुळं तर कणिक म्हणून बाजूला ठेवते आणि मग आता शेंगदाणे भाजायला घेते आणि ताजी चटणी बनवते. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत या ठिकाणी. छान असं तव्यामध्ये भाजून घेते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे वाळूमध्ये भाजलं तर ना खूप छान शेंगा चटणी होते. पण आता इथं कुठून वाळू आणायची, त्यामुळं मी तव्यातच भाजते. म्हणजे मोठे जे वाळूचे खडे असतात तर त्यामध्ये खूप छान शेंगदाणे होतात. म्हणजे जशी सोलापूरची फेमस चटणी आहे सेम तशी बनते. तर शेंगदाणे भाजत भाजत मी इथं लसूण सोलते आणि पोरं आणखीन दोन्ही पण झोपलेलेच आहेत. शेंगदाणे गार झालेत तर मिक्सरमध्ये करते, वेळ नाही माझ्याकडं खलबत्त्यामध्ये वाटायला उकळामध्ये. तर लसूण, लाल तिखट, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून घेतलं थोडंसं जाडं भरडं. आणि इथं पटापट लागले मी आता चपात्या करायला.
तर मी 2 चपात्या केल्या आणि एक शेंगाची पोळी करणार आहे त्याला खाऊच्या डब्या देण्यासाठी. तर 2 खाऊचे डबे द्यावं लागतं त्याला. सध्या त्याचा डान्स क्लास चालू आहे, म्हणजे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे स्कूलमध्ये, त्यासाठी तर भरपूर अशी भूक लागते पोरांना. आणि गॅसवरती पलीकडं आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी मी एकच शेंगाची पोळी बनवलेली आहे त्याला, म्हणजे तो खाऊन तर जाईल किंवा घेऊन तर जाईल. आता भरते डबा. तर डब्यामध्ये मी भरते शेंगाची चटणी, त्यावरती तेल. तूप घट्ट होतं थंडीमुळं, त्यामुळं तूप नाही देत सध्या. आणि सोबत घातलेली आहे चपाती आणि खाऊच्या डब्यात फरसण. आता माझं काम झालेलं आहे डब्याचं, तर आता त्याचं काम करायचं बाकी. तर आता वाजले आहेत 6:45 आणि मी आंघोळ करून तयार झाले. समर्थ उठून राहिलेलं थोडा होमवर्क करतोय आणि सम्राट इथं खेळतोय. सम्राट आत्ता उठलाय. सम्राट कोण आहे? गुड मॉर्निंग म्हणा. नाही, दादाचं सगळं वडावडी करायचंय. Good morning. मी आता उठलो बनावं लातलं पण झोपलो होतो आज कुलकुल कलीत. तर बघा झोपेतून उठल्यानंतर किती फ्रेश फ्रेश राहतंय. तर आता दादाला पाठवायचं स्कूलला, त्याची तयारी करून आणि मग परत आमच्या सम्राटचं रुटीन. झालू मालायचं आहे. दादा अभ्यास करतोय. आणि हे काय आहे तर हे मी याच्यात भरून मुद्दामून ठेवलंय ह्या कार्टूनसाठी. ऐ भिलं, कारण आपल्याकडे चप्पलचं स्टँड नाही आणि खाली ठेवलं की ही लगेच खेळायला घेतो, त्यामुळे मी असं भरून सोफ्यावर ठेवले रात्री. एक रूम किचन असं माझं घर आहे. तर हे बाहेरली रूम आहे आणि आज छोटंसं किचन आहे, म्हणजे सगळं साहित्य लावून मी उभारून फक्त स्वयंपाक बनवू शकते. तर आता सम्राट बघा माझ्या मागं मागं कसा फिरतोय, त्याला फिरायला एवढीच रूम आहे. आणि समर्थ असल्यानंतर खेळतो, समर्थ गेल्यानंतर असं काहीतरी दादाचं सामान देऊन बसावं लागते शांत, है ना. आणि दादाचंच लागतंय. आता त्याचा पाऊच घेतले. तुमच्यात पण असं आहे का छोटा असताना बाळ? आमच्यात तर लई सगळं दादाच पाहिजे असते. स्वतःची खेळणी पोतं भरले पण नाही, सगळं दादाच पाहिजे. बघा किती मन लावून खेळतोय आता दादाचं दिल्यावर. बस बस, किती कुठं जातं आता वाकून वाकून, लय खुश झालं. काहीतरी बोल, बोला. शुभ सकाळ, कसे आहेत सगळेजण? मी मस्त आहे. मी छोटूसा सम्राट बोलतोय. हे कुकुले कडय गो, हे कुकुले कडय.
आमच्यात नवीन बाळ आलंय, माझ्या बाळाचं बाळ. ए, त्या बाळाचे हाल असे असतात, ओ ग ओ ओ, खाली लोळवा जुळवा चालू असते ते बाळ. हे बघा, ते थांब, बाल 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 दाखवू छगल्याला, सम्राटचं बाल. क्युती क्युती, अग अग बाल आहे तुझं, बाल आहे. तर हे दिवस रात्र त्याच्या सोबत असते. बिव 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 बिव. कुणाचे बाल आहे, कुणाचं बाल आहे? कसं खुश होते बघा. इथं सम्राट आणि मी आता दादासाठी दूध करतोय. हे सांडून येतस बाळा. तर चला आपण दादाला दूध देऊया. हे बघा कशी आहे टेस्ट, अशी प्यायची आहे. लय हुशार आहे, चमच्यानं न कपनं प्यायचं. दादा दुधू, हे बघा दुधू पिते आपला दादा. चाललं शाळेला, आवर रेडी झालं माझं बाळ. दुधू फिनिश करते आणि आता स्कूलला जाते है ना. चला आपण स्टॉपला जाऊया सोडायला पिलूला माझ्या. बघा कुठे गेल दादा, दादाला सोडायला चाललोय मी सम्राट. तिची बॅग घेतली आहे आणि असं आहे आपल्याकडलं वातावरण. तर आता इथं मी फरशी पुसून घेते आणि फरशी पुसताना बघा सम्राट असा करतो माझ्या सोबत सोबत. तर जो कोरड्या फरशीवर खेळत होता तोपर्यंत खेळू दिलं त्याला आणि परत मला पूर्ण रूम पुसायची होती, त्याला मी उचलून घेऊनच मग मी पुसते. आणि हे माझं दररोजचंच रुटीन आहे, सकाळी आणि संध्याकाळी. आणि कधी वाटलं घाण झाली तर मला दुपारी पण पुसावं लागते, छोटं बाळ असल्यामुळं. आणि छोटीशीच रूम आहे, तेवढ्यातच फिरणं घाण करणं सगळं त्याचं तिथंच असतं. तेवढ्यामध्ये जे काय करायचं ते दोघं आम्ही 24 तास एवढ्याच खोलीमध्ये बसून असतो. एकदम छोटीशी आहे. तर बाहेरलं पुसून झालं, तिकडं मी फॅन फास्ट केला आणि आतमध्ये आले. तर आतमध्ये काय झालं आहे, जागा कमी आहे. इथं फ्रीज आहे, बेबी अलमारी आहे, माझं कपाट आहे, रॅक आहे, देवघर आहे, किचन आणि भरपूर असं सामान जे काय आहे माझं अर्ध्यापेक्षा जास्त ते आतमध्येच आहे. आणि तुम्हाला पाठीमागं ती बेबी अलमारी दिसत असेल तर त्याची चेन स्लिप झाली आणि ते ऑनलाईन पण भेटत नाही आणि त्याचं कुणाला शिवून पण देता येत नाही. त्यामुळे मी जसं आहे तसंच ठेवलं आहे. आणि लहान बाळ आहे आणि सम्राट काय करतो, किती पण व्यवस्थित ठेवलं ना परत परत जाऊन काढतो. हे बघा असे कारनामे चालू राहतात.
मला आंघोळ का घातली म्हणून हे चाललंय केस वडावडी, है ना? उद्या बी घालणार, चुळून चुळून घालणार उद्या तर, आजच्यापेक्षा जास्त. ते आता तर मेकअप केलता बरं का, आंघोळ करून लगे मेकअप खराब केली बाईन माझ्या. स्वामी समर्थ, कसे आहेत तुम्ही? मी आंघोळ केलो, फ्रेश फ्रेश झालो, मेकअप पण खराब केलो. इकडं हो, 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 हो. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. अयो अयो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आताच तुम्हाला बोलले, एकच कॉल आलता, 1-1.5 मिनिटच बोलले. हे बघा, काजळाची डबी पूर्ण पार. किती छान आंघोळ घातल ते सांग बर. किचनची साफसफाई झाली आहे. बॅक कॅमेराने तुम्हाला किचन दाखवते.
तर जुनं किचन आहे, 15-16 वर्षापूर्वीचं बांधकाम आहे. त्यामुळं कित्येक भाडेकरू आले असतील, गेले असतील. त्यामुळे थोडंसं वापरल्यामुळं तुम्हाला जुनं वाटेल, पण स्वच्छ ठेवले मी. कालची वेळ आमुशीची, मी हिला आता गरम करून खाणार आहे. तर हे 4-5 दिवस खातात. पिवळी भजी तर 10-12 दिवस राहते, आठवडाभर राहते, पण हे नाही राहत, ही 3 ते 4 दिवस राहते. या ठिकाणी हे बघा, भाजी, भाकरी, गाजर, कांदा, टोमॅटो, टोमॅटो नाही, भात. सम्राट आणि मी जेवतोय. तर सम्राटला मी भात खाऊ घालतोय. एका ताईची कमेंट होती की सम्राटला खायला काय काय देतेस दाखव, तर त्याचा मी डिटेल व्हिडिओ बनवेन. पण हे बघा, आता सम्राटला 10वा महिना चालू आहे, 4 जानेवारीपासून 10वा लागला. तर सम्राट सगळं खातो, सगळं भाजी चपातीसुद्धा खातो, छोटे छोटे घास. या तुम्ही पण जेवायला.